केंद्रीय मंत्री व क्रीडा युवक कल्याण मंत्री रक्षाताई खडसे यांचे आम्रपाली लॉन्स, माऊली लॉन्स, कामटवाडा, नाशिक येथे जल्लोषात स्वागत. पश्चिम विधानसभा मतदारसंघ नाशिक यांच्या आयोजित पदाधिकारी कार्यकर्ता बैठकसाठी माननीय आमदार सीमाताई हिरे, पश्चिम विधानसभा मतदार कार्यकर्ते उपस्थित होते व ज्येष्ठ नेते प्रदेश प्रवक्ते लक्ष्मणजी सावजी, भाजप शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, शशी जाधव, हेमंत नेहते, रक्षाताई खडसे यांच्या शुभ हस्ते आयोजित भव्य गणेशोत्सव मंडप व शिवराज्य अभिषेक सोहळा देखावाचं आणि आनंद मेळावाचं भूमिपूजन सोहळा पार पडला. तसेच सर्वज्ञ फाउंडेशनचे अध्यक्ष सचिनभाऊ पाटील, कार्यकारिणी मंडळ दीपक डोंगरे, अध्यक्ष सचिन खिल्लारे, उपाध्यक्ष राजकिरण पाटील, भूषण जाधव, बाबासाहेब खंडागले, अक्षय नाना, राजनंदिनी आहिरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विजय बागुल, नाशिक.